नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता सुधाकर भाऊ बाहेर निघालेले असताना निरुपा म्हणू लागते, अहो कुठे चाललात तुम्ही? तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, अगं निरुपा मला जाहीर बाहेर जाऊन यायचे. जाऊ दे की, तुला काय प्रॉब्लेम? तेवढ्यातच आता देविका आणि सोनाली आलेले असतात. आता मात्र देविकाने सगळ्यांसाठी गिफ्ट आणलेले असतात. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, देविका अगं ये ये बैस बरं इथे बैस. तेव्हा आता लगेच देविका निरुपाला म्हणू लागते, आई बघा ना, मी सोनालीच्या नखांना किती मस्त सेप दिलाय, भारी वाटतायत ना? तेव्हा लगेच सोनाली म्हणू लागते, हो काकू बघा आमची देविका खूपच मस्त सजवते दुसऱ्यांना, तयार करते, पण स्वतः मात्र कधीही नटत नाही. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, अगं तिला काय गरज आहे नटण्याची, ती आहेच एवढी सुंदर. आणि देविका तू जे काही करते ना ते सगळं सुंदर आणि भारीच असतं गं. तेव्हा निरुपा तर सुधाकर भाऊंना खुणावते आणि इथेच बसा म्हणू लागते. तेव्हा सुधाकर भाऊ म्हणू लागतात, चालू द्या तुमच्या गप्पा, मी येतो बाहेर जाऊन. तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, नाही बाबा थांबा ना थोडा वेळ. त्याच वेळेस पंकज येतो आणि म्हणू लागतो, अरे बापरे सरप्राईज, देविका तू इकडे, कशी आहे, बरी आहेस ना? तेव्हा देविका म्हणू लागते, हो मी बरी आहे, तू कसं आहे पंकज? तेव्हा पंकज म्हणू लागतो, मी बराच आहे, पण आता तू आली ना मग मी अजून अजून बरा आहे. तेव्हा सोनाली आता इथे पंकजची चेष्टा करू लागते. तेव्हा देविका म्हणू लागते, गप्पा बाई सोनाली. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, तुम्ही सर्वजण इकडे या ना, इथे उभी राहा ना, माझं एक काम आहे तुमच्याकडे. तर आता सुधाकर भाऊ, निरुपा आणि पंकज तिथे उभे असतात. तेव्हा देविका आता त्या तिघांच्याही हातात गिफ्ट देते आणि लगेच ती निरुपाला म्हणू लागते, आई आज तुमच्यामुळे माझं स्वप्न पूर्ण होणार आहे, मी आज माझं स्वतःचं पार्लर उघडते. तेव्हा आता सुधाकर भाऊ देविकाला म्हणू लागतात, काय निरुपामुळे तुझं स्वप्न कसं पूर्ण होणार? आता लगेच निरुपा विषय बदलायला बघते आणि म्हणू लागते, अहो मी तिच्या स्वप्नांना अशी चालना दिली ना, नवीन बळ आलं तिला, म्हणून तिचं स्वप्न पूर्ण होतंय ना. तेव्हा आता लगेच देविका म्हणू लागते, पण आई तुम्ही जे केलंय ना माझ्यासाठी. तेव्हा निरुपा लगेच आता विषय बदलते आणि म्हणू लागते, अगं देविका यात काय गिफ्ट्स आणलंय? तेव्हा देविका म्हणू लागते, तुमच्या सगळ्यांसाठी गिफ्ट आहे आणि त्यात निमंत्रण पत्रिका पण आहे, त्यामुळे सगळ्यांनी यायचं आहे बरं का उद्घाटनाला. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, अरे बापरे मोठं उद्घाटन आणि कुणाच्या हस्ते उद्घाटन? तेव्हा लगेच देविका म्हणू लागते, आई तुमच्या हातनं, दुसरं कुणाच्या हातनं करणार आहे? आज फक्त तुमच्यामुळे माझं स्वप्न पूर्ण झालं आहे, त्यामुळे तुमच्या हातनंच माझ्या दुकानाचं उद्घाटन होणार आहे. माझं पार्लर फक्त तुमच्यामुळे सुरू होतंय आई. तेव्हा लगेच सुधाकर भाऊ विचार करू लागतात. इथे पंकजही खूपच खुश असतो. त्याच वेळेस आता लगेच देविका म्हणू लागते, तुम्ही सर्वांनी यायचं आहे, आजपासून माझं जे काही आहे ना ते सगळं तुमच्यामुळेच आहे आणि त्यामुळे मला तुम्ही तिथे सर्वजण हवेत बरं का. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, हो हो येऊ ना आम्ही सगळे येऊ. त्याच वेळेस पंकज म्हणू लागतो, मला ना एका ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी जायचं आहे, मी जाऊ का? असे म्हणून तो तिथून बाहेर जातो. त्याच वेळेस आता निरुपा म्हणू लागते, अहो बसा की. तेव्हा आता लगेच निरुपा देविकाला म्हणू लागते, देविका पंकजच्या बाबांचं काय मत आहे तुला सांगू का? तेव्हा देविका म्हणू लागते, हो हो आई सांगा ना काय मत आहे. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, अगं पंकजच्या बाबांची इच्छा आहे की आपण लग्न छोटंसं घरात साध्या पद्धतीनेच करावं. तेव्हा आता देविका मात्र लगेच सोनालीकडेच बघू लागते. तेव्हा लगेच आता निरुपा म्हणू लागते, तुला चालेल का देविका? त्याच वेळेस आता देविका म्हणू लागते, हो हो आई मला चालेल. अहो उगाच वायफळ खर्च कशाला करायचं, उलट ते वाचलेले पैसे आपण जर बिझनेसमध्ये गुंतवले तर पैसे डबल होतात. त्यापेक्षा वायफळ खर्च करण्यापेक्षा आपण साध्या पद्धतीनेही लग्न करू शकतो. मला चालेल, तुमचा मुलगा आहे, तुमची इच्छा, जसं लग्न करायचं तसं तुम्ही करू शकता, मी ॲडजस्ट करून घेईल. आता मात्र लगेच सुधाकर भाऊंनाही बरं वाटतं. तेव्हा ते म्हणू लागतात, ठीक आहे मी येतो आता, तुम्ही मारा गप्पा. असे म्हणून ते बाहेर निघून जातात. तेव्हा लगेच निरुपा म्हणू लागते, अगं देविका एवढं समजदार हुशार कोण असू शकतं गं, खरंच किती समजून घेते तू. पण देविका मला काय वाटतं, तुझ्या बाबांना तू लग्नाला तरी बोलवशील ना? आता मात्र लगेच देविका चिडते आणि म्हणू लागते, आई मला त्या माणसाचा चेहराही पाहायचा नाही आहे माझ्या आनंदाच्या क्षणी आणि मला त्यांची प्रॉपर्टीही नको. तुम्हाला सांगितलं ना मी किती वेळा, मला नाही बोलवायचं त्यांना. आता मात्र लगेच देविका म्हणू लागते, आई चला मला खूप ठिकाणी निमंत्रण द्यायचं आहे, आम्ही येतो बरं का. असे म्हणून दोघेही निघालेले असतात. त्याच वेळेस निरुपा आता मनाशीच म्हणू लागते, नाही नाही मला देविकाच्या वडिलांशी एकदा बोलून घ्यावंच लागेल. कसं आहे ना, त्यांच्याशी जर बोलणं केलं, त्यांच्याशी दळणवळण ठेवलं तरच तिकडचा पैसा इकडे येईल. त्यामुळे काही करून लग्नाआधी मला त्यांच्याशी बोलणं करावंच लागेल आणि त्यांना इथे बोलवावंच लागेल, असे आता इथे निरुपा मनाशीच म्हणत असते. त्यानंतर इकडे संध्याकाळी आता सत्या खाली झोपलेला असतो. आता मात्र मीरा एकटक त्याच्याकडे बघत असते. तेव्हा लगेच सत्या वळून आता मीराकडे बघू लागतो आणि म्हणतो, अगं धूमकेतू काय बघायली असं, काय झालंय, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा मीरा म्हणू लागते, हो. तेव्हा सत्या म्हणू लागतो, काय काय झालंय? तेव्हा लगेच आता मीरा म्हणते, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, तुम्ही सगळे मित्र भेटल्यानंतर मुलींना नावच का ठेवता? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, अगं या मुली असतातच अशा, एकदा का लग्न झालं की त्या नवऱ्याची पार वाट लावून टाकतात. आधी आई वडील काय सांगतात, आमची मुलगी अशी, आमची मुलगी तशी, खूप भारी. पण जेव्हा का लग्न होतं तेव्हा त्या माणसाला कळतं ही मुलगी कशी आहे. असं कटकट करून त्या माणसाचं डोकं पिकवते. त्यामुळे त्यांना नावं नाही ठेवायची तर काय ठेवायचं? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, पण मुलं पण तशीच असतात ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, नाही हा, पोरांचं असं नसतं, त्यांचं जे काही असतं ना ते असं समोरासमोर असतं, पोरींसारखं नाही आतमध्ये एक बाहेर एक दाखवायचं एक, असं नसतं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो का, असं आहे का, मग तुमची आजी पण एक मुलगीच आहे ना, ती पण वाईटच आहे ना. तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, नाही हा, माझी आजी जगात भारी आहे, खूप भारी, त्यामुळे तिला नाव ठेवायचं नाही. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, पण ती पण एक मुलगीच होती ना. तेव्हा आता लगेच सत्या म्हणू लागतो, हो पण म्हणजे तशा काही मुली चांगल्या असतात, काही वाईट असतात. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, मग मी कुठल्या मुलीमध्ये मोडते, चांगल्या की वाईट? तेव्हा सत्या आता म्हणू लागतो, तू आजी झाली ना की मी सांगेन तुला. आता लगेच मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, अरे बापरे, म्हणजे मी आजी होईपर्यंत तुम्ही माझ्यासोबतच असणारच, पण तुम्ही माझी काळजी घ्याल ना. तेव्हा आता सत्या मात्र मीराकडेच बघू लागतो. तेव्हा मीरा हसत असते आणि म्हणते, अरे बापरे, पण माझ्या एक गोष्ट लक्षातच आली नाही, तुम्ही पण आजोबा होणार हो की नाही? आता मात्र सत्या तर धूमकेतूकडेच बघू लागतो. तेव्हा आता लगेच धूमकेतू म्हणू लागते, खरंच माझं चुकलं, मी तुम्हाला खूप चुकीचं समजत होते. तेव्हा सत्या म्हणू लागतो, चुकीचं म्हणजे? तेव्हा मीरा म्हणू लागते, दारुडा, जुगारी, गुंड समजत होते ना. तेव्हा सत्य म्हणू लागतो, राहू दे, समजलं मला काय म्हणायचंय तुला. तेव्हा आता मीरा म्हणू लागते, अहो मी असं समजत होते, पण खरंच तुम्ही तसे नाही आहेत हा, खरंच खूप वेगळे आहात, खूप बदललेला आहात, तुमचा स्वभाव खूप भारी आहे. तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, नाही हा, हा सत्या कधीही बदलत नाही. आता उगं हे गावाकडे राहायला आलोय ना म्हणून मी दारू वगैरे घेत नाही, पत्ते खेळत नाही, नाहीतर मी आहे तसाच आहे. तेव्हा मीरा म्हणू लागते, नाही तुम्ही कितीही म्हणा पण तुम्ही बदललायत, तुम्ही तसे नाही राहिलात, खरंच तुम्ही खूप चांगले आहात. तेव्हा आता सत्या म्हणू लागतो, नाही हा, आपल्याला कोणी बी बदलू शकत नाही, आपण आहे तसाच आहे. तेव्हा लगेच मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं आहे का मी बदलवलं आहे का तुम्हाला, असं म्हणायचं आहे का? तेव्हा सत्या म्हणू लागतो, सांगितलं ना हा सत्या बदलणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीरा हसू लागते आणि म्हणू लागते, वेळ कधी काय बदलेल ना सांगता येत नाही हा, त्यामुळे एक दिवस तुम्ही बदलले हे तुम्हाला मान्य करावंच लागेल. आता सत्या म्हणू लागतो, ए धूमकेतू, किती रात्र झाली, काय बडबडायली, झोप बरं आणि मला पण झोपू दे. असे म्हणून सत्या त्या खाली पडतो आणि म्हणू लागतो, या बाईशी नादी लागायलाच नको, ही काय मला बोलून देणार आहे का, बोलण्यात एक नंबर आहे, त्यापेक्षा मी झोपून घेतो. तेव्हा मीरा तर सत्याकडे बघत म्हणू लागते, अहो तुम्हाला तर झोप आली होती ना? तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो हे काय मी झोपायलाच आता.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी इकडे सुधाकर भाऊंचा साहेब विक्रांतच्या घरी आता ते दोघेही ब्रेकफास्ट करत असतात. त्याच वेळेस त्यांची उद्धट मुलगी आता घाईघाईत बाहेर निघालेली असते. तेव्हा लगेच आता तिची आई म्हणू लागते, थांब ओवी, कुठे चाललीस तू? अगं तुला जेवण नाही करायचं का? मी तुझ्यासाठी एवढं सगळं बनवलंय. तेव्हा ती मुलगी म्हणू लागते, अगं मला ना डबिंग स्टुडिओला जायचे, त्यामुळे प्लीज मला जाऊ दे ना. तेव्हा तिची आई म्हणू लागते, थांब, मी तुझ्यासाठी रोज सकाळी उठून एवढे मेहनतीने एवढे प्रकार बनवते आणि तू रोज तशीच जाते. तेव्हा लगेच आता तिची मुलगी म्हणू लागते, अगं आई काय काय बनवलंय तू माझ्यासाठी मेहनतीने? तेव्हा तिची आई म्हणू लागते, उपमा, अजून पाव, अजून खूप काही बनवलं आहे मी तुझ्यासाठी ब्रेकफास्टसाठी. तेव्हा आता लगेच ओवी म्हणू लागते, हो का? अरे बापरे बाबा, बघितलं का उपमा, हिने माझ्यासाठी उपमा बनवला आहे, तुम्ही हा शब्द कधी ऐकला होता का? आता लगेच ती वेगवेगळे आवाज काढू लागते. तेव्हा तिची आई म्हणू लागते, बंद कर हे लहान मुलांसारखे वेगवेगळे आवाज काढणे. अगं यापेक्षा तू काही डान्स वगैरे केला असता ना तर चार लोकांनी बघितला असता, तुझं नाव आलं असतं टी व्हीवरती, जरशी शो झाला असता ना काहीतरी, या असले आवाज काढून काय होणार आहे? तेव्हा लगेच आता ती भडकते आणि म्हणू लागते, आई गप्प बैस, तू काय बोलते? अगं डबिंग म्हणजे माझं स्वप्न आहे आणि त्यासाठी मी काहीही करू शकते, तुला माहिती नाही आहे. त्याला असं वेगवेगळे आवाज काढणं म्हणतात का? अगं ती एक माणसाची कला आहे, कला, आणि मी एका वेळात चार चार आवाज काढू शकते, तुला जमेल का ते? नाही ना? मग माझ्या स्वप्नांसाठी तू मध्ये पडू नको, मी माझं स्वप्न पूर्ण करणार, माझं करिअर उभं करणार आहे मी. तेव्हा लगेच तिची आई म्हणू लागते, हो का? तुझ्या याच स्वभावामुळे तुला कुठून स्थळ येत नाही, तुझं लग्न जमत नाही आणि तुझा बाप सारखं तुझंच ऐकत असतो, त्यामुळे उद्धट झाली तू, उद्धट. तेव्हा लगेच आता तिची मुलगी म्हणू लागते, अगं आई माझ्या बाबाला समजतं मला काय करायचं आहे पुढे, करिअर माझं कसं उभी करायचं आहे, त्यामुळे तो मला काही बोलत नाही. हो, त्यामुळे प्लीज तू ना ही जी तुझे काही मुलं दाखवायची ना त्यांना सांगून ठेव, मला लग्न वगैरे काही करायचं नाही आहे. त्याच वेळेस आता लगेच तिचा फोन वाजू लागतो. तेव्हा ती फोन उचलते आणि म्हणू लागते, येते ना, गाडी चालवते समजत नाही का? लगेच येणार आहे मी, स्टुडिओत लगेच पोहोचते. अशी चिडचिड करत तिथून निघून जाते. तेव्हा लगेच आता विक्रांतची बायको त्याला म्हणू लागते, ही मुलगी ना कधी सुधारेल सांगताच येत नाही. तेव्हा लगेच आता तिचे बाबा हसू लागतात. त्यानंतर इकडे आता सकाळी सकाळी सत्या आजीच्या मांडीवरती बाहेर झोपलेला असतो. तेव्हा आता मीरा चहा घेऊन येते. त्याच वेळेस आता आजी म्हणू लागते, बघ मीरा, सत्या कसा लहान बाळासारखा झोपलाय, उठतच नाही. तेव्हा सत्या म्हणू लागतो, आजी थोड्या वेळ झोपू दे की. तेव्हा आता मीरा सत्याला चहा देते. त्याच वेळेस सत्या म्हणू लागतो, वा काय भारी चहा आहे आजी, मस्त.
आजी तुला सांगतो, काल बोरं माझी भेटली होती, त्या दिवशी आम्ही गावावरनं इकडे येत होतो ना बसनं, तेव्हा भेटली होती. काय गोड पेरू आहे गं आजी, एकदम पिकली अशी, केस पांढरे झाले पण तिची बोरं विकण्याची ताकद काही कमी झाली नाही हा. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो आजी मी पण खाल्ली बोरं, खूप भारी होती. तेव्हा आजी म्हणू लागते, तुला दिली याने बोरं? अगं लहानपणी बोरं आणि पेरू स्वतःच एकटा खायचा, मारामारी करायचा पण दुसऱ्याला देत नव्हता, आणि आता बरी बायकोला दिली, कारण आता बायको भारी आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, अगं म्हातारे काय बोलतीस तू, आता हिच्याशी कुठं मारामारी करत बसू, आणि ही अशी डोळे वट्टारून माझ्या पेरूकडे बघत होती, उगाच माझं पोट दुखायचं म्हणून देऊन टाकला. तेव्हा मीरा म्हणू लागते, हो का, आणि तुम्ही जर मला दिला नसता तर मारामारी केली असती का? तेव्हा सत्य म्हणू लागतो, हो तुझ्या अशा झिंज्याच उपटून टाकल्या असत्या. आता आजी हसू लागते आणि म्हणू लागते, असंच हसत खेळत राहा आणि दोघेही आयुष्यभर असंच प्रेमाने गोड पेरूसारखा सुखाने संसार करा. तर आता लगेच आजी म्हणू लागते, अगं सुनंदा जा बरं पटकन दृष्ट काढण्यासाठी मिरची आणि मीठ घेऊन ये. तेव्हा सत्य म्हणू लागतो, आजी कशासाठी, आम्हाला कोणीही दृष्ट वगैरे लावली नाही आणि या सत्याला तर कोणी दृष्ट लावू शकत नाही हं. तेव्हा आजी म्हणू लागते, गप रे, अरे गावाकडे एवढी भारी बायको घेऊन आला, लोक बोलतात बघा बघा सत्याला काय भारी बायको भेटली, मग नजर लागतेच ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, यासाठी मी बापाला म्हणत होतो मी एकटा जातो गावाला, हिला कशाला न्यायचं म्हणून. आता मात्र लगेच मीरा हसू लागते. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता मीरानेही आजी आणि सुनंदा काकूची दृष्ट काढलेली असते. तेव्हा लगेच आता सत्या मीराला म्हणू लागतो, खरंच तू माझ्या आजीची दृष्ट काढली, तुला भारी आहे धूमकेतू हा, अशीच आपल्या गा घरी गेल्यानंतर माझ्या बापाची दृष्ट काढशील तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, हो काढेल ना मी दृष्ट. त्याच वेळेस सत्या तिथून निघून जातो. तेव्हा मीरा म्हणू लागते, खरंच वरून जसे दगडासारखे दिसताना तसे नाही आहे तुम्ही, किती प्रेम आहे तुमच्या माणसाविषयी तुमच्या मनात, एकदम साधी माणसं. तेव्हा आता इथे सुधाकर भाऊ सत्याला फोन करून तिकडे देविकाने पार्लर उघडले आणि त्याचं उद्घाटन निरूपाच्या हस्ते हे सगळं सांगू लागतात. तेव्हा सत्या म्हणू लागतो, बाप मला काहीतरी गडबड वाटते, निरूपाच्या हस्ते उद्घाटन आणि निरूपाच्या नावानेच पार्लर, नक्की काहीतरी लोचा झालेला दिसतोय बाप. आता मात्र सुधाकर भाऊ आणि सत्या या सगळ्याचा कसा शोध घेणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.